या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिकेचे तांत्रिक प्रश्न. तुम्हाला अंगणवाडीच्या 10 फुल टेस्ट, ओके, आणि तांत्रिकच्या आता ही 11वी चालू आहे, 12 टेस्ट झालेल्या आहे. अशा या 22 टेस्ट तुम्हाला भेटणार आहे. हा नंबर आहे तुम्हाला ज्यांना तांत्रिक पाहिजे ना, तांत्रिकच्या 12 पूर्ण स्वतंत्र टेस्ट आणि 10 फुल म्हणजे पूर्ण सिलेबसनुसार मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, तांत्रिक सगळं ते या सगळ्या टेस्ट इथे मिळतील. डेमो पेपरसाठी तुम्ही इथे मेसेज करू शकतात, मुख्यसेविका डेमो टेस्ट पाठवा, तुम्हाला त्या ठिकाणी डिटेल्स भेटून जातील. आणि बॅच abhyas katta ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही डाउनलोड हे करू शकतात, जॉईन करू शकतात. अजूनही वेळ गेलेली नाहीये, लक्षात घ्या. प्रॉपर तुम्हाला स्कोर आणायचा असेल, पोस्ट काढायची असेल तर मला वाटतं abhyas katta एकच तुमच्यासाठी बेस्ट ॲप्लिकेशन आहे. हिमोग्लोबिन निर्मितीमध्ये टिंबटिंब हा महत्वाचा घटक आहे. Niacin, riboflavin, folic acid, thiamine. हिमोग्लोबिनची निर्मिती कोणता घटक? एक नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. हिमोग्लोबिनच्या निर्मितीमध्ये हिमोग्लोबिन म्हटलं की आम्हाला रक्त आठवतं, आम्हाला ऑक्सिजन आठवतो, आम्हाला हिमोग्लोबिनची ती पातळी आठवते, पण ही याची निर्मिती करण्यामध्ये आणि मग आम्हाला त्या गोळ्या आठवतात ज्या गर्भवती महिला असतात त्यांना दिल्या जातात. यस, त्या गोळ्या फॉलिक ऍसिड आहे. फॉलिक ऍसिडमुळे हिमोग्लोबिनची निर्मिती होते, जो ऑक्सिजनच्या वहनाला मदत करतो. अत्यंत महत्वाचं. पुढे जातोय, आई वडिलांचे रक्तगट ए AB जर असेल तर अपत्यांचा असंभवनीय रक्तगट काय असा प्रश्न आहे. A B A B O. आता इथे बघा, संभवनीय नाही म्हटलं, असंभवनीय. जर ए AB रक्तगट असेल तर हा असू शकत नाही. तो कोणता रक्तगट असू शकत नाही असा हा प्रश्न आहे. तो ओ असू शकत नाही असं म्हटलंय. तुम्ही म्हणाल हे प्रश्न तांत्रिकचे, यस, हे तांत्रिकचे प्रश्न आहे. महिला बाल विकास विभागाच्या अंगणवाडी पर्यवेक्षकासाठीचे हे तांत्रिकचे प्रश्न आहे. याच्यामध्ये पोषण अभियानांतर्गतचे घटक, पोषण आहाराचे घटक, महिला आणि बालकांसंदर्भातले घटक मी कव्हर केले आहे. जे घटक आपल्या बेसिक लेक्चरमध्ये राहिलेले आहेत ते प्रश्नांच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. रक्त गोठण्यासाठी जे प्रथिन आवश्यक असतं ते तयार करण्यासाठीचं जीवनसत्व कोणतं? आता रक्त गोठणं म्हटलं, ते गोठवणं म्हटलं की आम्हाला काही घटक माहिती आहे, काही जीवनसत्व माहिती आहे, D, E, K, B complex, आणि आमचं उत्तर रेडी आहे, चुकणार नाही मला माहिती आहे. कारण हा या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनाच आलं पाहिजे, कारण तुम्ही बेसिक विज्ञान केलेलं आहे, सामान्य विज्ञान केलेलं आहे, त्याचे मी लेक्चर घेतलेले आहेत, तुमच्या जीकेच्या फोल्डरमध्ये ते अवेलेबल आहे. जीके जीवनसत्व के, बेरीबेरीचं लक्षण कोणतं नाही? आता आम्ही एवढंच आतापर्यंत वाचलं होतं की यस, जीवनसत्व बीच्या अभावामुळे बेरीबेरी होतो. पण बेरीबेरी होतो म्हणजे नेमकं काय होतं? भूक न लागणे, भावनिकदृष्ट्या अस्थिर होणे, त्वचा काळवंडणे, मानसिक तत्परता कमी होणे. बेरीबेरीचं लक्षण कोणतं नाही असं म्हटलं म्हणजे 3 लक्षण तर आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे, 3 लक्षणं तुम्हाला दिसत आहेत. पहिलं भूक न लागणे याच्यामध्ये येतं, दुसरं भावनिकदृष्ट्या अस्थिर होणे याच्यामध्ये येतं का? मुद्दा महत्वाचा आहे, 4 नंबरचा प्रश्न आहे. येस, भावनिकदृष्ट्या याच्यामध्ये अस्थिर होता, मानसिक तत्परता याच्यामध्ये कमी होते, त्वचा काळवंडणे, त्वचेचा विषय इथे नाही आहे. त्वचा आहे ना, जीवनसत्व क चा जास्त संबंध आहे, जे लिंबूवर्गीय फळं वगैरे आहे, सायट्रिक ऍसिड आहे, त्याचा आणि त्वचेचा जास्त संबंध आहे. बेरीबेरीचा त्वचेशी जास्त संबंध नाहीये. कोणतं बेरीबेरीचं लक्षण नाही आपण ते बघितलंय. पुढे जीवनसत्व क चं प्रमाण सगळ्यात जास्त कशात असतं? बघा, व्हिटॅमिन के वर आहे ना अनेक वेळा प्रश्न आले. कोरोनाच्या कालखंडात आहे ना हे जीवनसत्व क चं जास्त सेवन झालं पाहिजे असा सल्ला डॉक्टर द्यायचे, म्हणजे हे तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावतं जीवनसत्व क. आणि मग त्यासाठी कोणतं फळ खायचं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे भेटतं. बघा, लिंबू, मोसंबी, आवळा, संत्रा सगळ्यात जास्त आवळ्यामध्ये, सगळ्यात जास्त आवळ्यामध्ये. डीएनए ची निर्मिती इथे कोणतं जीवनसत्व आवश्यक असतं? बघा बरं, डीएनए. डीएनए चा फुल फॉर्म आधी माहित असला पाहिजे. डीएनए आणि आरएनए हे दोन घटक लय महत्वाचे. डी ऑक्सी रायबो न्यूक्लिक ऍसिड, विज्ञानाचं बेसिक ज्यांनी केलंय त्यांना कळेल. मग डीएनए ची निर्मिती बी सी डी ई कोणतं जीवनसत्व? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. व्हिटॅमिन डी जे आहे ते इथे महत्वाचं आहे. बघा व्हिटॅमिन डी. आता व्हिटॅमिन डी जे आहे ते आपल्या त्वचेसाठी म्हणजे कोवळी जे हे असतो सूर्यप्रकाश असतो त्यापासून कसं मिळतं हे आम्हाला माहित आहे. मग त्याच्या अभावी मुडदूस असेल किंवा इतर काही आजार कसे होतात ते आपल्याला माहिती आहे. भारतात शरीरातील कॅल्शियम आणि फॉस्फरस यांच्या चयापचय क्रियेच्या नियंत्रणासाठी आवश्यक असलेलं कॅल्सिफेरॉल. बघा, कॅल्शियम आणि फॉस्फरस यांची चयापचय क्रिया, त्यासाठीच कॅल्सिफेरॉल कशाला म्हणतो आम्ही कॅल्सिफेरॉल? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क, जीवनसत्व ड, कॅल्सिफेरॉल. इंटरेस्टिंग आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कॅल्सिफेरॉल कॅल्शियम आणि फॉस्फरस यांच्या चयापचय क्रियेच्या नियंत्रणासाठी उत्तर तुमचं रेडी असलं पाहिजे. जीवनसत्व ड ला आम्ही कॅल्सिफेरॉल म्हणतो आहे. काय कॅल्सिफेरॉल असं म्हणतोय. इंटरेस्टिंग असे हे प्रश्न आहेत आणि मला वाटतं तुम्हाला हे माहित असले पाहिजे.
सतत दारू पिणारी व्यक्ती आहे, तिला झोप लागत नाहीये किंवा ती ताणामध्ये राहते आहे, त्या व्यक्तीला कोणतं व्हिटॅमिन दिलं म्हणजे थोडंसं बरं वाटेल? दारुड्या व्यक्तीला vitamin C, thiamine, folic acid, pantothenic acid. चला, तुम्ही म्हणले घरगुती उपाय तुम्ही दिलाय आम्हाला. 9 नंबरचा प्रश्न, आम्हाला म्हणजे आमच्या आजूबाजूला कोणी असेल बाबा दारू पिणारे तर त्यांच्यासाठी, पण ते आपण नाही करू शकते, डॉक्टरच्या सल्ल्याने त्या गोष्टी होतात, ते कशात मिळतात, ते घटक काय नाही, ते सगळं तो विषय वेगळा आहे. पण इथे थायमिन जे आहे ना, हे थायमिन इथे महत्वाचं आहे. काय थायमिन या ठिकाणी महत्वाचं आहे. तुम्हाला लेक्चर असं वाटत असेल की यस याच्यातून आपलं नॉलेज वाढतंय, आपल्या परीक्षेला आपला फायदा होईल, तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. आपलं रोहिदास चोंधे पाटील GST inspector हे युट्यूब चॅनल आहे, ते सबस्क्राईब करून घ्या आणि abhyas katta ऍप्लिकेशन तर आहे ते. हातसडीचे तांदूळ अथवा कोंडायुक्त आटा हे पॉलिश केलेल्या तांदळापेक्षा अथवा मैद्यापेक्षा जास्त पौष्टिक आहे. कोंडायुक्त आटा म्हटलेला आहे किंवा हातसडीचे तांदूळ म्हटलेला आहे, हे जास्त पौष्टिक आहे. कारण काय, थायमिन व व्हिटॅमिन यांना व्हिटॅमिन कर्बोदकांना पचवण्यासाठी आवश्यक असते आणि ते तांदळामध्ये आणि गहूमध्ये असते. बघा थायमिन म्हटलेलं आहे. फॉलिक ऍसिड कर्बोदकांना पचवण्यासाठी आवश्यक असते आणि ते तांदळामध्ये आणि गव्हामध्ये असते असं म्हटलेलं आहे. 2 नंबरचं विधान. पुढे मेदामध्ये पॉलिश तांदूळ हे जास्त आरोग्यदायी आहे असं म्हटलेलं आहे. हातसडीचे आणि पॉलिश तांदूळामध्ये तसेच कोंडायुक्त आणि आटा आणि मैद्यामध्ये काहीही फरक नाही असं म्हटलेलं आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता तुम्ही हे जे हातसडीचे तांदूळ आहे आणि कोंडायुक्त आटा आहे हे जर पॉलिश केलेलं नसेल ना, तर ते जे थायमिन आणि व्हिटॅमिन आहे कर्बोदकांना पचवण्यासाठी जे आवश्यक असतं ते या तांदूळामध्ये आणि गव्हामध्ये असते हे वाचा, म्हणून ते पौष्टिक आहे, म्हणून ते पौष्टिक आहे, लक्षात घ्या. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. तत्पूर्वी फुल बॅच मुख्य सेविकेची आजचा शेवटचा दिवस आहे ऑफरचा, हॅपी न्यू इयर ऑफर तुमच्यासाठी माफक शुल्कात नंतरही चालू राहील प्रवेश, तर थोडी फीस वाढेल, त्यामुळे तुम्ही आज जॉईन होऊ शकता फुल बॅचला, तांत्रिक बॅचला, इतर बॅचेस आहेत समाज कल्याण गृहपालच्या वगैरे टेस्ट सिरीज या ठिकाणी आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. पुढे जातो. एखादी व्यक्ती आहे केवळ अंडी, दूध, पाव याचा समावेश आपल्या आहारामध्ये करीत असेल तर तिला कोणता रोग होऊ शकतो? बघा, अंडी जास्त खातोय, दूध जास्त पितोय, पाव खाणं चालू आहे, म्हणजे जरा जास्तच करतोय, त्याला ते लयच आवडतंय, मग असं होत असेल तर काय काय होऊ शकतं त्याला? मुडदूस होऊ शकतो, स्कर्वी होऊ शकतो, शुष्क नेत्रता होऊ शकतो, झिरोथाल्मिया म्हणतोय, यापैकी नाही. बघा हे स्कर्वी आहे, हे जास्त खातोय म्हणजे दुसरं काहीतरी कमी खातोय तो, जे गरजेचं आहे ते कमी खाल्लं जात आहे. हे जर जास्त खाण्यात आलं, अंडे, दूध, पाव जरा जास्तच, अति जास्त, तर त्याला स्कर्वी आजार होण्याची शक्यता असते त्या व्यक्तीला. पुढे जातोय. जीवनसत्व अ चा अभाव प्रतिबंधक कार्यक्रमाअंतर्गत 6 वर्षाखालील मुलामुलींना दर महिन्याला अजीवनसत्वाचा डोस दिला जातो. दर किती महिन्याला दिला जातो हा डोस? अजीवनसत्व प्रतिबंधक कार्यक्रम. हे अजीवनसत्व फार महत्वाचं आहे, ते रात आंधळेपणा वगैरे याच्यातून येतो. ओके, सगळ्यात महत्वाचं आपण ते आपल्याला माहित असतं. पण मग हा कार्यक्रम आहे, किती महिन्यानंतर हा डोस दिला जातो? 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि 12 महिन्याने दरवर्षी या ठिकाणी हा डोस जो आहे, सॉरी माफी असेल, 6 महिन्याने हा डोस दिला जातो. दर 6 महिन्याला हा डोस या ठिकाणी दिला जातो, आपल्याला माहित असलं पाहिजे. आम्लधर्मीय फळं आहे, कुठलं जीवनसत्व अधिक प्रमाणात असतं? Acidic fruits. आम्लधर्मीय फळांमध्ये कोणतं जीवनसत्व जास्त प्रमाणात असतं असं म्हटलेलं आहे? अ ब क ड. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे. आता आम्लधर्मीय तुम्हाला मी सांगितलं म्हणजे लिंबू, संत्रा आहे, ते याच्यामध्ये आम्ल जास्त असतं. आणि हे कशात आहे? हे क मध्ये आहे. पुढे जातोय मी, मायग्रेन, अर्धशिशी म्हणतोय आपण, या आजारावर उपयुक्त जीवनसत्व कोणतं? सायनॅकोबॅल्मिन, B12 म्हणतोय आपण त्याला, क्लोरोमायसेटिन, रायबोफ्लेविन, थायमिन, मायग्रेन आजारावर उपयुक्त जीवनसत्व म्हटलेलं आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा इंटरेस्टिंग आहे. अर्धशिशी आजारावर उपयुक्त जीवनसत्व कोणतं? रायबोफ्लेविन असं आपण त्याला म्हणतो. काय म्हणतोय? रायबोफ्लेविन. मायग्रेन किंवा अर्धशिशी या आजारावर उपयुक्त असलेलं हे जीवनसत्व या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. व्हिटॅमिन ड च्या कमीमुळे हा आजार लहान मुलामध्ये आढळतो. व्हिटॅमिन ड ची कमतरता, त्याच्यामुळे कोणता आजार? रिकेट्स, रात आंधळेपणा, स्कर्वी, पेलाग्रा. बघा व्हिटॅमिन ड च्या कमतरतेमुळे लहान मुलामध्ये आढळणारा हा आजार तुम्हाला विचारलेला आहे. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. व्हिटॅमिन डी, त्याला मुडदूस हा एक आजार सुद्धा त्याच्या अभावी होतो आहे. रिकेट्स हा इथे लक्षात ठेवायचा आहे. 18 महिन्याच्या बालकाला जीवनसत्व अ ची किती मात्रा देतात? बघा आता ही मी मुख्यत्वे पोषण आहारावर हे आजचं ही टेस्ट कव्हर केली आहे मॅक्झिमम. तुम्ही म्हणाल ते स्कीम कुठे आहे, ऍक्ट कुठे आहे, त्याचे सुद्धा वेगवेगळ्या टेस्टमध्ये आपण कव्हर करतो. 1 लक्ष IU, 2 लक्ष IU, 50,000 IU आणि 30,000 IU. हे IU म्हणजे काय जरा गुगलला सर्च करून सांगा बरं मला. एकक आहे ते जीवनसत्वाची मात्रा मोजण्यासाठीच. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय 18 महिन्याचं बालक आहे, त्याला जीवनसत्व अ ची 2 लक्ष IU एवढी मात्रा दिली जाते.
क्लोटिंग ऑफ ब्लड याच्यामध्ये मुख्य भूमिका कोणाची आहे? हा प्रश्न आपण वेगळ्या पद्धतीने पाहिला वरती. इथे त्याला इंग्रजी शब्दप्रयोग वापरला गेला आणि तरी तुम्हाला त्याचं उत्तर जमलं पाहिजे. बघ, म्हणजे क्लोटिंग ऑफ ब्लड म्हणजे काय? रक्त गोठणेच. रक्त गोठण्यामध्ये जीवनसत्व कोणतं महत्वाचं आहे? DCKA. संपला विषय. ते प्रोथॉम्बिन माहिती तुम्हाला, ते सुद्धा रक्त गोठवण्यामध्ये महत्वाचं काम करतं. इथे व्हिटॅमिन के तर आहेच, काही विषय नाही. पुढे व्हिटॅमिन के ची कमी कशी ओळखायची? बघा, रक्त पक्क बनत नाही, रक्ताचा रंग बदलतो, रक्ताची घनत्व बदलतात, रक्ताची RBC बदलतात. व्हिटॅमिन के चा पुरा सुपडा साफ केला आपण, पण तरी हे कन्फ्युजन होतं. एवढं करूनही काही जण चुकवतील. काय म्हणतील, नाही मग आता हे रक्ताचा रंग बदलतो का, घनत्व बदलतं का, आता घट्ट होतंय म्हणजे घनत्व बदलत असेल, RBC बदलत असेल, पक्क बनत नाही, पक्क बनत नाही त्याच्या कमतरतेमुळे. म्हणजे हे किती महत्वाचं आहे ते तुमच्या लक्षात येतंय का? व्हिटॅमिन के किती महत्वाचं आहे ते लक्षात येतंय का? आता ऊसाचा रस आहे, आपण पितो, पण त्याच्यामध्ये कोणतं जीवनसत्व आहे माहिती आहे का? की खनिज वगैरे आहे, लोह, ई जीवनसत्व, सी जीवनसत्व, के जीवनसत्व. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आहे? ऊसाच्या रसामध्ये ई जीवनसत्व आहे. कोणतं? ई जीवनसत्व. रंग आंधळेपणा दोन रंगाच्या बाबतीत विशेष जाणवतो, पिवळा लाल, हिरवा लाल, निळा लाल, पिवळा हिरवा, रंग आंधळेपणा. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचा आहे. काय? रंग आंधळेपणा हा हिरव्या आणि लाल रंगाच्या बाबतीमध्ये विशेषत्वाने जाणवतो, हे आपल्याला माहित असावं. पालेभाज्या जीवनसत्व टिंबटिंब हे कॅरोटीन या द्रव्याच्या स्वरूपात असतं. पालेभाज्यामध्ये म्हणेल मी, कॅरोटीन हे त्याचं पूर्वद्रव्य असं म्हटलं, त्याला एक शब्द आहे पूर्वद्रव्य, की त्या जीवनसत्वाच्या पूर्वद्रव्याला काय नाव आहे, आणि मला वाटतं कॅरोटीन नाही चुकणार तुमचा. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कॅरोटीन म्हटलं की जीवनसत्व अ आठवलं पाहिजे. वंध्यत्व बघा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकते, म्हणजे अपत्य प्राप्ती न होणे, यामध्ये या जीवनसत्वाचा अभाव कारणीभूत ठरू शकतो. वंध्यत्वाची वेगवेगळी कारणं आहेत, पण हे जीवनसत्व कमी असेल तरीही तो प्रॉब्लेम होतो, ते जीवनसत्व ई आहे. पुढे 1800 मध्ये लाफिंग गॅस किंवा ज्याला आपण नायट्रोजन ऑक्साईड म्हणतो आहे, याचा शोध लावला. कोणी लावला? हसवणारा वायू, लाफिंग गॅस, असे प्रश्न तुम्हाला येऊन गेले. Sir Humphry Davy, George Eastman, Henri Becquerel, Robert Koch. चित्रपटामध्ये एखाद्या वेळेस जबरदस्ती हसवायचा असेल नायकाला तर मग हा वायू वापरला.
ते सगळेच हसणारे दाखवायचे तिथे, काहीतरी चांगली पार्टी दाखवायची, काहींना हसताच येत नाही, चला आपोआप हसायला लागणार तो. 23 नंबरचा प्रश्न आहे काय? सर हम्फ्रे डेव्ही यांनी याचा शोध लावला. कोणकोणते जीवनसत्व मानवी शरीरामध्ये तयार होतात? बघा, मानवाच्या शरीरामध्ये तयार होणारे जीवनसत्व तुमच्यासाठी महत्वाचे आहे. अ ब क, ब क ई, ड व के, क व के. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ड जीवनसत्व मानवी शरीरात तयार होतं, के जीवनसत्व मानवी शरीरात तयार होतं. ड बद्दल तर आपल्याला माहितच, कोवळं ऊन त्वचेवर पडणं वगैरे त्यातून ते तयार होतं. आणि के सुद्धा. रोग प्रतिकार शक्ती वाढवायची आहे, कोणतं जीवनसत्व सर्वात महत्वाचं आहे? मी तुम्हाला मागे कोरोनाचा उल्लेख केला आणि त्यामध्ये सांगितलं रोग प्रतिकारक शक्ती वाढवायची आहे. व्हिटॅमिन अ, व्हिटॅमिन क, व्हिटॅमिन ई, वरील सर्व व्हिटॅमिन रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. <clears throat> बघा आता याच्यात तुम्ही म्हणाल अ क, इथे क आपल्याला वाटतो, पण हे तीनही जीवनसत्व जे आहे ना, हे तीनही जीवनसत्व तुमच्या शरीरात असेल तर तुमची प्रतिकारक शक्ती जास्त वाढते आहे, लक्षात घ्यावं लागेल. आणि निश्चितपणे हे प्रश्न तुमची अभ्यासाची क्षमता वाढवणारे आहेत, यात काही शंका नाही. या सगळ्या PDF तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनला मी देतो आहे. जे टेस्ट पेपर घेत आहेत त्यांच्या टेस्ट पेपरमध्ये सुद्धा मी तुम्हाला या टेस्ट पेपरमध्ये तांत्रिकच्या PDF देतो आहे. थांबूया, धन्यवाद.